नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना नमो महासन्मान शेतकरी निधी योजनेचा हप्ता सातवा लवकरच जमा होईल अशा प्रकारचे अपडेट्स आता पुढे येत आहेत. परंतु यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एक असं मत आहे की नेमकी तारीख काय आहे आणि याच तारखेबद्दल राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आता स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. मग राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नेमकी या कोणत्या तारखेला नमोच्या सातव्या हप्त्याचं वितरण होईल असं सांगितलंय आणि त्या तारखेला खरंच अशा प्रकारचे काही नियोजित कार्यक्रम आहेत का, याचीच माहिती आपण सोप्या पद्धतीने आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्यातील शेतकऱ्यांना सुरुवातीलाच सांगतो की साधारणतः नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच येत्या मंगळवारी किंवा बुधवारी नमोच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे वितरित करण्यात येणार आहेत अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे याबद्दल एक महत्त्वाचं अपडेट मिळालेलं आहे. आता खरं म्हणजे ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकरी हे या योजनेसाठी पात्र आहेत राज्यातील, कारण की पी एम किसानच्या योजनेसाठी जेवढे शेतकरी पात्र असतात तेवढेच Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असतात. त्यामुळे आता ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्यापोटी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये हे मंगळवारी म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी वितरित करण्यात येणार आहेत. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. त्याबद्दलचं जे काही अपडेट असेल तेही पुढच्या काळात समोर येईलच, परंतु याबद्दल आता कृषी मंत्री राज्याचे दत्तात्रय भरणे यांनीच स्पष्टपणे तारीख सांगितलेली आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना काही प्रमाणात नक्कीच दिलासा मिळणार आहे. खरं म्हणजे पी एम किसानचा हप्ता मिळून एक महिना उलटून गेलेला होता, दुसरीकडे नमोचा हप्ता कधी मिळतो अशी शेतकऱ्यांमध्ये एक चिंताही होती. कारण की आपण जर का बघितलं तर मागच्या काही काळात नैसर्गिक आपत्तीचं जे एक संकट राज्यावरती मोठ्या प्रमाणात आलेलं होतं, त्याचा शेतकऱ्यांना शेती पिकांना मोठा फटका बसला, गुरं जनावरं ही वाहून गेली, पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेती पिकांचं नुकसान झालं. तर या पातळीवरती तातडीनं काही मदत राज्य सरकारनं द्यावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती, परंतु त्या पद्धतीचे पंचनामे अजूनही सुरूच आहेत. त्याचा अंतिम डेटा पुढच्या तीन चार दिवसांमध्ये कृषी विभागाकडे जमा होईल अशा प्रकारची माहिती ही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. त्यामुळे नेमकी मदत कधी जमा होणार आहे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता आणि त्यातच नमोचा हप्ता जो काही दोन हजार रुपये आहेत ते शेतकऱ्यांना या सगळ्या सणासुदीच्या कालावधीत काहीसा आधार ठरू शकले असते, परंतु ते देण्यातही राज्य सरकारकडून उशीर झाला आणि त्यामुळं या योजनेबद्दल एकूणच विविध अफवा ह्या पसरलेल्या होत्या. सोशल मीडियावरती सुद्धा त्या पद्धतीनं लिहिलं जात होतं आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे संभ्रमसुद्धा निर्माण झालेला होता. परंतु अलीकडेच मागच्या दोन दिवसांपूर्वी नमोच्या सातव्या हप्त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांच्या निधीच्या वितरणास राज्य सरकारनं शासन निर्णय काढून मान्यता दिली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या या नमोच्या सातव्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला. आता तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनेच्या सातव्या हप्त्याचा लाभ नऊ तारखेला म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी मंगळवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर बरेचसे शेतकरी हे म्हणत होते की नमोच्या हप्त्याचं एक अंतिम तारीख ठरेल, निश्चित होईल, त्यावेळेस तुम्ही एक नक्की व्हिडिओ करून आम्हाला माहिती द्या. त्यामुळे हे एक छोटं आणि महत्त्वाचं अपडेट होतं. तर अशा प्रकारे आता नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.